छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस आणि कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला. काल आपण मालेगाव, सटाणा, देवळा, चांदवडला होतो. तर आज आपण जाऊया गावामध्ये, चांदवड शहरात. तर आज आपल्याला काय काम आहे बघूया, नाहीतर आपला आपला अगरबत्ती दुकान खोलू आणि अगरबत्ती विकत बसू. तर चला भेटूया. एक, दोन, तीन, तीन चार वॉशिंग करण्याच्या, एक, दोन, तीन आणि चौथी MG HECTOR. तर मित्रांनो, ही आहे आपली पहिली गाडी Swift Dizir, जी आता सर्व्हिस सेंटरला चालली आहे धुवायला. आपल्याला दिवसभरात चार गाड्या धुवायच्या आहेत. एक डिझायर, एक Honda Amaze, एक फोक्सवॅगन Polo आणि एक MG HECTOR. चार गाड्या धुण्याचा टास्क आहे, तर आपण आज दिवसभर कंप्लीट करूयात आणि आपला मग अर्निंग किती होईल ते पण शेवटी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आपण सर्व्हिस स्टेशनला पोचलो, पण लाईट नाही आहे. तोपर्यंत आपण छोटंसं काम करून घेऊ. काय झालं, वाजतंय का?
ढिल्लं झालं रे, त्याची पॅकिंग तुटली.
हां, ढिल्लं झालं आहे. ठीक आहे, ते एकदा पाहून घेऊया आपण. हां, ठीक आहे. तर याचे आता लॉक्स आपण तोपर्यंत पॅक करून घेऊ, म्हणजे प्रवासात ते वाजणार नाही.
काय वाजता स्टेअरिंग का?
पुनश्च एकदा सोमनाथजी. नाही रे, फक्त ते कवर.
हा ना, मग ते कवर तुम्ही कवर त्याच्या खटक्या तुटलेल्या आहे.
मग त्याला एकतर चिकटपट्टी मारून द्या आम्हाला,
झालं झालं.
म्हणजे निघून जाईल ते. झालं म्हणजे गाडी खड्ड्यात आपटली तर निघणार ना ते.
नाही निघायची आता.
हे बाई, खाली वायर तुटली का? हां, कसली पाय नाही तर मग तिला टेप मार ते. हां, सेन्सर आहे, रिव्हर्स पार्किंग. अरे हां, ते वरच्या हॉलातून निघल्या वाटतं रे.
सेन्सर आहे या मला.
सोमनाथ भाऊने आपलं काम केलं आहे, सेन्सर आपला सेट केला आणि प्रतीक भाऊ इथे सबस्क्राईब वाढवायचं काम करतायत. तर नवीन सबस्क्रायबर पाहून घ्या आपले. हे आपल्याला आता लाईक करणार, शेअर करणार, फॉलो करणार आहेत. धन्यवाद.
माझी अलाइनमेंट नाही, अलाइनमेंट करायची माझी.
आजारी पडल्यानंतर आज पहिल्यांदा आला ना? किती, दोन एक महिने झाले का?
आरामशीर.
नोव्हेंबरला कधी आजारी पडला होता तू?
नोव्हेंबर सत्तावीस अठ्ठावीस.
हा ना. तर मित्रांनो, बघू शकता, प्रतीक दादा जवळपास दोन महिन्यानंतर दुकानावर आलेला आहे.
दिसलं का तुम्ही?
हा, स्वच्छ केला आहे, रिकामा रिकामा.
ठीक आहे.
हे छोटंसं दुकान, जेव्हा दुसरं काही काम नसेल तेव्हा इकडे यायचं. अतिशय सुंदर. तर मित्रांनो, आपण सकाळी दहा वाजता गाड्या ताब्यात घेतल्या होत्या आणि तेव्हा लाईट नव्हती. अगरबत्ती दुकान उघडून आपण एक वाजेपर्यंत दुकानावर बसलो, घरी जेवण वगैरे केलं आणि दुपारनंतर शेळके सर्व्हिस स्टेशनला जनरेटर लावून गाड्या सर्व्हिसिंगचं काम सुरू झालं. आणि मग आपण स्विफ्ट डिझायरचा नंबर लावला असल्यामुळे आपली गाडी धुवायचं काम आता सुरू आहे. तर तुम्ही विचार करत असाल की बुवा याचं अगरबत्ती दुकान आहे तरी हा असा इकडे तिकडे काय काम करतो. ॲक्च्युली अगरबत्ती दुकान माझं दोन वर्षापूर्वी मी चालू केलं, पण त्याच्या आधी मी बदली ड्रायव्हर म्हणून काम करायचो. आणि आपल्या चांदवड शहरातील बरेचसे गाडी मालक जे माझ्यावर विश्वास ठेवतात, तर त्यांचं दिवसा दोन दिवसाआड कुठे जाणं असलं तर ते मला घेऊन जातात. मला बऱ्यापैकी त्यातनं पैसे मिळतात. आणि मग ज्या गाड्या ज्या लक्ष्मी मला पैसे कमवून देतात त्या गाड्यांचं वॉशिंगचं काही काम असलं किंवा इतर मेजर काही असलं तर त्या मला सांगितलं जातं आणि मग मी ते प्रामाणिकपणे करतो. आता डिझायर धुवून झाली आहे. आता ही Honda Amaze आहे पेट्रोल, ही पण बऱ्याच दिवसापासून उभी असल्यामुळे हिला आता हिचा नंबर लागलेला आहे. आता ही Honda Amaze Dizir झालेली आहे. आता होंडा अमेजचा नंबर आहे. तर अशा पद्धतीने काहीसा दिवस असतो आणि मग मी कधी कधी खूप जास्त काम असतं, कधी कधी पूर्ण दिवस रिकामा असतो. तर मला असं वाटतं की मी माझा रोजचा दिवस शूट करावा आणि माझ्या आठवणीत ठेवावा. तर याच्या आधी बरेच मोठमोठे किस्से झाले, पण ते आपल्या आता लक्षात नाही राहत. मग त्यापेक्षा आपण रोजचं एक दहा पाच मिनटं शूट घ्यायचं आणि ते तुमच्यासोबत शेअर करायचं. तर आता ही फोक्सवॅगन Polo आणलेली आहे. तर या गाडीची सर्व्हिसिंग जवळपास आता पाच वाजलेले आहेत. अजून एक गाडी बाकी आहे, M G Hector. Polo servicing झाल्यावर तिच्या दोन टायरमध्ये हवा कमी होती, ती पण आपण फिल करून घेतली. तर फायनली संध्याकाळचे सात सव्वा सात झाले, अंधार पडतोय आणि आता एम जी हेक्टरची पण नंबर आपण लावलेला आहे. आता या सगळ्या गाड्या धुवून जिकडे तिकडे ज्यांच्या घरी लावून द्यायच्या, त्यानंतर एका दुसऱ्या गाडीमध्ये डिझेल पेट्रोल कमी असेल ते पण भरून आणि मग गाड्या लावल्या की आपली सुट्टी होईल. तर आजचा दिवस थोडासा लाईट लाईट नसल्यामुळे थोडासा वेगळाच गेला. म्हणजे जी कामं पटापट होणार होते ते लाईट अभावी उशीर होत गेला. मग आपण काही वेळ अगरबत्ती दुकानावर प्रतीक आणि मी बसलो. त्यानंतर मग एक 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 गाडीचं आपण आता हे मिटवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील असं डेली रुटीन बघायला तर नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट करत चला.
असं काहीसं ग्रामीण भागातलं आमचं जीवन आहे. आता आजचा टास्क आपला कंप्लीट झालेला आहे आणि उद्याचा म्हणजे सात जानेवारी दोन हजार चोवीस आपल्याला सकाळी सहा वाजता नाशिकला निघायचं आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण नाशिकच्या ज्या ठिकाणी आपण जाऊ तिकडचा आपण शूट घेऊया आणि नाशिकचा पण ब्लॉग तुम्ही आवडीने बघा. आणि तुम्हाला असं डेली रुटीनचे ब्लॉग आवडत असतील तर तुम्ही ब्लॉग नक्की बघत चला, लाईक करत चला, तुमचे काही सजेशन असेल ते पण सांगत चला. कारण मी माझ्या कामात जेवढं शक्य होईल तेवढं दहा दहा पाच पाच सेकंदाचं शूट घेतो आणि नंतर मग ते एडिट करून अपलोड करत असतो. तर असा होता आजचा काहीसा दिवस. आज प्रतीकनी पण खूप एन्जॉय केला आहे. भेटूया लवकरच मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. चलो बैठो.